नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS मार्फत ग्रामीण बँकेत एकूण 9900+ जागेची भरती निघालेली असून यामध्ये assistant, assistant manager, scale 2, scale 3 यासारखे वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत सर्व पदांची पात्रता काय मागितलेली आहे, तसंच याचा एक्झामचा सिलेबस काय असणार आहे, एक्झाम डेट काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट ऑफिस असिस्टंट आणि यामध्ये तुम्हाला जागा स्टेटनुसार पाहावं लागणार आहे, कोणत्या बँकेत किती जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी फक्त महाराष्ट्र पाहू. महाराष्ट्र ग्रामीण बँक, विदर्भ कोकण बँक या ठिकाणी ही भरती होणार आहे. या ठिकाणी जागा दिलेली आहे. तर यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक 99 जागा आहे आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक 73 जागा आहे. मित्रांनो, यामध्ये हँडिकॅप विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात. ठीक आहे. तर मित्रांनो, ऑफिस असिस्टंटची एकूण जागा आहे 5585. ही भरती मित्रांनो संपूर्ण भारत मिळून असणार आहे. तुम्ही आपल्या महाराष्ट्रात अर्ज भरू शकता. तर नंतरची पोस्ट आहे ऑफिसर स्केल 1, याच्या एकूण 3399 जागा आहे. तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण जागा व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे. तर या ठिकाणी संपूर्ण पदाचे नाव दिलेलं आहे, ते तुम्हाला पाहावं लागेल. तर बघा मित्रांनो, यामध्ये जे ऑफिस असिस्टंटची पोस्ट आहे आणि ऑफिसर स्केल 1 असिस्टंट मॅनेजरची जी पोस्ट आहे, या दोन्हीसाठी जी पात्रता मागितली आहे ते कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे ॲनी ग्रॅज्युएट जर तुम्ही झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी या दोन पदासाठी अर्ज भरू शकते. आणि जे उर्वरित पोस्ट आहे याच्यासाठी जी पात्रता मागितली आहे ते PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट मागितलं संबंधित विषयांमध्ये आणि या ठिकाणी एक्सपिरियन्स पण मागितलेला आहे. कोणत्यासाठी 2 वर्षाचा अनुभव मागितला आहे, कोणत्यासाठी 1 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. तर संपूर्ण पात्रता मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे. 50% गुणासह PG आणि संबंधित अनुभव असणे आवश्यक आहे. तर अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. फक्त असिस्टंटसाठी आणि ऑफिसर स्केल 1 असिस्टंट मॅनेजरसाठी एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी अर्ज भरू शकतात. या ठिकाणी पात्रता दिलेली आहे, चेक करून घ्यायची. याला अनुभवाची गरज नाही, बाकी सर्व पोस्टला अनुभवाची गरज आहे. याची वयोमर्यादा बघा, 1 जून 2024 नुसार ठरवण्यात आलेली आहे. ऑफिस असिस्टंटसाठी आहे 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. नंतरची पोस्ट आहे ऑफिसर स्केल 1 18 ते 30 वर्षापर्यंत ओपनला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर मित्रांनो, स्केल 2 जे पोस्ट आहे याची वयोमर्यादा असणार आहे 21 ते 32 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. आणि स्केल 3साठी जे वयोमर्यादा असणार आहे ते 21 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक.
तर मित्रांनो, यासाठी जे एक्झाम शुल्क असणार आहे ते असणार आहे 175 रुपये SC ST अपंग विद्यार्थ्याला. लक्षात ठेवायचं, 175 रुपये SC ST अपंगाला आणि 850 रुपये इतर कॅन्डिडेटला. यामध्ये ओपन, OBC, EWSवाले विद्यार्थी आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा GST पण ॲड केला जाणार आहे एक्झाम शुल्क भरताना. ठीक आहे. ओपन, OBC, EWSला 850 रुपये आणि SC STला 175 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुमची प्री आणि मेन एक्झाम घेतल्या जाणार आहे. तर ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज याचा सिलेबस बघा. रिझनिंग असणार आहे 40 क्वेश्चन 40 मार्क्स, न्यूमरिकल ॲबिलिटी 40 question 40 marks आणि वेळ असणार आहे 45 मिनिटाचा, 80 क्वेश्चन 80 मार्क्स. नंतर असणार आहे ऑफिसर स्केल 1, याचा पण सिलेबस सारखाच आहे मित्रांनो, 80 प्रश्न 80 गुण. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि मित्रांनो, या ठिकाणी मेनचा पण सिलेबस दिलेला आहे, कशा प्रकारचा राहणार आहे तर हा पण तुम्ही चेक करायचा. दोन्ही पोस्टचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, स्केल 2 आणि स्केल 3चा पण सिलेबस दिलेला आहे, हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, संपूर्ण सिलेबस आहे PDFमध्ये दिलेला आहे, पदानुसार आपापला सिलेबस आहे चेक करून घ्यायचा. लक्षात ठेवायचं, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. ठीक आहे, प्री आणि मेनला पण निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तर मित्रांनो, एक्झाम सेंटर बघा, प्रीसाठी या ठिकाणी असणार आहे आणि मेनसाठी या ठिकाणी असणार आहे. तर आपण महाराष्ट्रातला बघू. महाराष्ट्रामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई किंवा ठाणे किंवा नवी मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे या ठिकाणी प्रीसाठी एक्झाम सेंटर मिळणार आहे आणि मेनसाठी या ठिकाणी एक्झाम सेंटर मिळणार आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 27 जून. 27 जूनपर्यंत तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, पूर्व जे परीक्षा होणार आहे ते ऑगस्ट 2024मध्ये घेतल्या जाणार आहे आणि मेन एक्झाम होणार आहे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये. ठीक आहे मित्रांनो,
तर याची आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, 27 जूनपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 27 जून याची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल तर संपूर्ण PDF व्यवस्थित इकडे वाचून घ्यायची, नंतरच अप्लाय करायचा. संपूर्ण PDF हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. हे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.